हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळ्यानिमित्त श्री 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 1008 महामंडलेश्वर धर्माचार्य श्री दत्तात्रय महाराज दहिवाळ 15 फेब्रुवारीस पंढरीत. सोनार समाज दैवत श्री संत नरहरी महाराज सोनार हे सदेह पांडुरंगात विलीन झाल्यानं त्यांची पुण्यतिथी न करता हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा साजरा करण्याचा संदेश देण्यासाठी श्री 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 1008 महामंडलेश्वर धर्माचार्य श्री दत्तात्रय महाराज दहिवाळ, दत्तदिगंबर पीठ, लाडगाव संस्थान हे शनिवार दिनांक 15 फेब्रुवारीस पंढरीत येत असल्याची माहिती भारतीय नरहरी सेना प्रणित सराफ सुवर्णकार संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष उमेशभाऊ बुराडे, ॲडव्होकेट विशालजी वेदपाठक यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. शके 1115 ते 1207 या कालावधीत श्री संत नरहरी महाराज सोनार हे निस्सीम कट्टर शिवभक्त होऊन गेले. संत मांदियाळी त्यांचं स्थान अग्रभागी आहे. अशा या महान संताला शके 1207ला पांडुरंगानं स्वतःच्या कटीत सामावून घेतलं. अशा संतांची पुण्यतिथी केली जाते, त्याला तिलांजली देत हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा साजरा केला जाणार आहे. श्री संत नरहरी महाराज सोनार हे पांडुरंगात विलीन झाल्यानं त्यांची पुण्यतिथी न करता दिनांक 15 फेब्रुवारीला श्री विठ्ठलाची तुळशी पूजा धर्माचार्याच्या हस्ते करून संत नरहरींचा जयघोष करत हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा साजरा होणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून सर्व शाखीय सोनार समाज व नरहरी भक्त पंढरीत एकटवणार आहेत. या हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळ्यासाठी डॉक्टर राजेंद्रजी पिंगळे साहेब, अर्चनाताई दिंडोरकर, उमाकांत शेठ मंडलिक, राजेशजी टाक, सारिकाताई नागरे, मोहनशेठ पोद्दार, लंकेशजी बुराडे, रविशेठ माळवे, सनीशेठ सोनार, सुनील अहिरराव आदी सोनार समाज बांधव परिश्रम घेत आहेत.